नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, YC education Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण द्वितीय घटक चाचणी इयत्ता पहिली विषय गणित माध्यम सेमी प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण 20 गुणांसाठी आहे. त्यातील पहिला प्रश्न, question number 1, take action, 3 marks. Circle the small number, answer 14. Write the next two successive numbers, 25, 26, 27. 3. Write the middle number in gap, 36, answer 37, 38. पुढील प्रश्न B, draw the next 4 picture in order. 4 मार्कांसाठी हा प्रश्न आहे. आकृती बंद पूर्ण करायचा आहे. आता आपण आकृतीबंध पाहूया. 1 2 1 2, 1 2 1 2 दिलेले आहेत नंबर्स. 1 खाली रेक्टँगल आहे, तेच पुढं पूर्ण करायचं आहे. 2 खाली ट्रायंगल ड्रॉ करायचा आहे. पुढील प्रश्न पाहण्या अगोदर विद्यार्थ्यांसाठी एक सूचना आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर विषयांचे पेपर आपल्याला आवश्यक असतील तर प्लेलिस्टमध्ये सर्व पेपर द्वितीय घटक चाचणीचे उपलब्ध करून दिलेले आहेत. आता पुढील प्रश्न C, solve the questions given below, 3 marks. 1, 15 plus 7, answer 22. Addition करायचे आहे. 15 अधिक 7 22. Second, 20 minus 6, answer 14. 3, write the two successive number before the given numbers. 14 आणि 15च्या अगोदरचे नंबर्स लिहायचे आहेत. 12 13 आन्सर येणार आहे. Question number 2, solve the questions, 3 marks. A, join the dots in correct order and fly in the sky. Number joint करायचे आहेत 11पासून 20पर्यंत करून दाखवलेले आहेत. विद्यार्थ्यांनी पेन्सिलने ड्रॉ करायचं आहे. B question, solve the addition, 8 plus 6 14. Second, 4 plus 9 13. Third, 7 plus 5 12. 7 plus 7 14. Fifth, 12 plus 4 16. 5 मार्कांसाठी बेरीज विचारलेली आहे. पुढील प्रश्न C, draw the circle for the biggest vehicle, 1 marks. जे चित्र वाहनांचं मोठं आहे त्याला गोल करायचं आहे, सर्कल करायचं आहे. खाली चित्र दिलेले आहेत ते आता आपण पाहू.
ट्रकचं चित्र मोठं आहे म्हणून त्याला सर्कल करायचं आहे. पुढील प्रश्न D, filling the blanks with correct numbers. 21पासून 30पर्यंत numbers पूर्ण करायचे आहेत. 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29 and 30. अशा प्रकारे आपण संपूर्ण प्रश्नपत्रिका 20 गुणांचे उत्तरासहित पाहिलेली आहे. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील सर्व अपडेट तुम्हाला वेळेवर मिळतील.